दिविजाची नऊवारी घालून झालेली आहे आणि ह्या सासूबाई नऊवारी घालतात. साडी घालत नव्हती आणि आता घातली तर आता नाचते, नाही तर नाहीच बोलत होती घालायला.
काय शानी माझी घालून पडल्यावर है ना?
इकडे बघ.
अजून घे, घे खा. थांब थांब थांब.
दिविजाची नथ पडलेली आहे आणि आता ती छोटीशी सिल्वर घालते नाकामध्ये.
हा,
हे बघा दिविजा, आणि हिची आहे अजून तशीच आहे.
तिकडून बोलून घ्या ना.
आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
बस.
जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशीच्या
हा.
हार्दिक शुभेच्छा. जय जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
हा, तसं नाही दीदी,
चालेल.
असं गोल काय तुला लक्षात काय?
हळू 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 हळू. हळू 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 हळू.
हाय, आता आम्ही आलेलो आहे फिरायला. संडे निमित्त आज थोडासा दिद्यांना राऊंड मारायला आलेलो आहे. ही आहे दिविजा आणि ही आहे दिविता. त्यांना असं ह्या साईडला बसायला खूप आवडतं दोघींना पण. मग मला अशा मध्ये बसवतात आणि मग मला अशा मध्ये बसवतात आणि दोघी साईडला बसतात. हे बघा, हाय कर
हाय.
तू पण, हाय कर, हाय. तर त्यांना फिरायला घेऊन चाललेलो आहे आम्ही, कारण की रोज 10:30 वाजता त्या स्कूलमध्ये जातात आणि डायरेक्टली 5:30 वाजता येतात स्कूलमध्ये. तर मग त्यांना कसं असं बाहेर असं राऊंड मारायलाच भेटत नाही, वेळच नसतो तेवढा आणि पाऊस पण खूप चालू असतो. तर आज पाऊस पण थोडा उघडलेला आहे सध्या, म्हणजे चालू होता पण आता उघडलाय. तर मग म्हटलं चला थोडंसं त्यांना पण राऊंड मारून आणलं तर त्यांना थोडंसं फ्रेश वाटेल. मग आलोय आम्ही आता राऊंड मारायला आणि मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, आता बिलकुलच पाऊस नाहीये, वातावरण आहे पावसात, काहीच पाऊस नाही आहे. हे बघा.
आमच्या मोठ्या आजीने आम्हाला 10 रुपये दिला.
100 रुपीज येते, दाखव 100 रुपीज.
100 रुपये दिले.
घेतला पप्पांनी ऑइल.
बोल.
आम्ही खूप सारे खाऊ गेला आहे.
फिरायला आलोय तर मग आम्ही म्हणजे मोठ्या सासूबाईंचा मोबाईल थोडासा खराब झालाय, तर त्यांना मोबाईल पण घ्यायचा आहे. तर आता आम्ही मोबाईल शॉपमध्ये पण आलेलो आहे. तर मग हे गेलेत मोबाईल बघायला आणि मग बघू आता कसा फोन घेतात ते. घेतला तर मग मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आम्ही आलेलो आहे मोबाईल स्टोअरच्या इथे आणि आता आम्ही फोन बघतोय. बघू, छोटासाच मोबाईल घ्यायचा आहे आम्हाला.
नहीं नहीं,
दिविता दिविता. फायनली रिक्षा तयार झाली. लक्ष्मी पंक्चर झाली होती म्हणजे आमची रिक्षा, तर आता झाली व्यवस्थित, टायर पंक्चर काढलाय. आता आम्ही बसलोय रिक्षामध्ये आणि चाललोय घरी.
हाय गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहे. तुम्ही बघू शकतात. अजून मम्मीनी ड्रेस पण बदलला नाहीये. ती असेच आता पाणी आलंय ना, म्हणून पाणी भरते. अजून माझी बहीण पण आली आहे ती आताच बाहेरून. आता पप्पा गेली माती आणायला, काहीतरी करायला गेली, सांगितलं नाही मला. आणि मम्मीला पण नाही, मम्मी तर आजीशी बोलत होती. म्हणून सर्व आता घरी आलेले आहे. मग तुम्ही मम्मी सर्व दाखवेल. आता आम्ही घरी आलेलो आहे आणि काय काय घेतलेलं आहे. बाय. आता मी तुम्हाला नंतर दाखवते. अजून आम्हाला कामं करायचे, मम्मी सांगणार आहे.
विविधा देवी ज्या बोलल्या होत्या की कामं आवरल्यानंतर म्हणजे जे काही आणले ते दाखवू, पण वेळ नाही मिळाला, कारण की पाणी आलं, त्याच्यानंतर स्वयंपाक, नंतर जेवण, मग खूपच उशीर होऊन गेला. तर मग आम्ही डायरेक्टली नंतरचाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यांनी कधी व्हिडिओ काढला मला माहीत पण नव्हतं, पण मग मी जस्ट बघितलं तर म्हटलं अरे मुलींनी आपला व्हिडिओ बनवलेला आहे, तर मग त्यांचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे. पण मग एवढं त्याच्यामध्ये मी जेव्हा बघितलं की हे केलेले त्यांनी बोललेलं आहेत की बाबा काय काय घेतलं ते दाखवू, पण सॉरी वेळ नाही मिळाला. तर परत एकदा सगळ्यांना सॉरी.
हाय गाईज, आता आमचे जेवण झालेले आहे आणि आम्ही
आता आम्ही मस्त खेळलो पण
थोडेसे अजून ना आमचे सर्वांचे जेवण झाले. मग आम्ही खेळलो मस्त. मग आता ना झोपाई झाली आहे.
झोपायची तयारी झाली आहे.
मग झोपायची तयारी झाली आहे. तर तुम्हाला गुड नाईट. तुम्हाला जो व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.
आणि ना तुमची काळजी घ्या आणि पोरांची पण. बाय.